श्री SwamiSamarth. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. 31 मार्चला महाराजांचा प्रगट दिन आहे. तसं जर म्हटलं गेलं तर रोजच महाराज आपल्यासोबत आहे, पण आपण म्हणतो ना की आपण त्यांचा प्रगट दिन साजरा करत आहे, कारण या दिवशी महाराज ब्रह्मांड नायक महाराज है ना, महाराज कशाला ब्रह्मांड नायक की ज्यांना सगळं विश्व मानतं है ना, जे मानत नाही तेही सुद्धा आजकाल मानायला लागलेले आहेत. कारण मला खूप जण विचारतात, तुम्ही स्वामींचं करता, तुम्ही ज्योतिष आहे, तुम्ही वास्तुतज्ञ आहे, तर खरंच ईश्वर आहे का? बघा, मला हे माहीत नाही की ईश्वर आहे की नाही, पण मला हे माहिती आहे की जी एक शक्ती आहे ना आपल्या आजूबाजूला आहे, ती शक्ती म्हणजेच ईश्वर आहे, है ना. ईश्वराने आपल्याला बनवलं आहे की आपण ईश्वराला बनवलं आहे? मला असं वाटते आपण ईश्वराला तयार केलेलं आहे आपल्या भक्तीने. त्यांचं सुंदर रूप, कारागीर किती सुंदर डोळे तयार करतो, जशी मूर्ती बनवतो कारागीर, है ना. तर मग ईश्वर इथेच आहे. जेव्हा कोणाचं चांगलं करत आहे तिथे पण ईश्वर आहे, म्हणून माणसातच ईश्वर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तारक मंत्राची सेवा कशी करायची. खूप जण म्हणतात की ताई भरपूर काही संकट येतात, पण मी तर महाराजांना मानते, मग मी काय करायला पाहिजे? अचानक कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणी हॉस्पिटलला भरती आहे, या अचानक कोणतं तरी संकट माझ्यावरती आलं आहे, आपण कोणाला फोन करून सांगत आहे, समोरचा फक्त एवढा म्हणतो आपल्याला हा ठीक आहे सगळं काही ठीक होईल, पण तरी मनाला एक दिलासा पाहिजे असते ना. मग तारक मंत्र आपल्यावर काय काम करतो? 21 मार्चपासून तर 31 मार्चपर्यंत 11 दिवस तारक मंत्राची सेवा करा. साक्षात तुम्हाला स्वतःला चमत्कार दिसेल आणि तुमच्या सर्वांसोबत चांगलंच होईल. तसंही 12 महिनेही करायचं, रोजही तुम्ही तारक मंत्राची सेवा केली तर सगळ्यात काही चांगलं होतं. रोज तारक मंत्र म्हणताना सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्ही म्हणता तर आपण काय करायला पाहिजे, है ना. भरपूर संकट येतात, स्वतःला पॉझिटिव्हिटी कशी द्यायची, है ना. की आता जसं मी अपॉइंटमेंट घेते, मी वास्तू व्हिजिट करते, मला भरपूर निगेटिव्हिटी येतं. कोणाच्या घरी मी जाते, मला तिथलं माहीत नाही औरा फील्ड कसा आहे, माझ्या घरी क्लायंट येतात, मला भरपूर ठिकाणी जावं लागतं. मग स्वतःला क्लिनिंग कसं करायचं, है ना. जसं आपण घराला क्लिनिंग करत आहे, स्वतःला आंघोळ करून क्लिनिंग करत आहे, तशाच प्रकारे आपल्या मनाला पण क्लिनिंग करायला पाहिजे. तारक मंत्र संकट टाळतं आपलं, है ना. म्हणून महाराजांच्या या तारक मंत्रामध्ये भरपूर काही सांगितलेलं आहे. आठव कितीदा दिली बोल त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. खरंच मला ही जेव्हा मी लाईन वाचते ना, माझं मन खूप भावूक होतं. तर मला तुमचं नाही माहिती, पण तुमचंही होत असेल, है ना. जिथे भक्ती आहे तिथे तेव्हा आपल्याला भावूकपणा येतोच, त्यालाच समजायचं की खरी भक्ती सुरू झाली. आपल्याला 21 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत रोज संध्याकाळी एक चांदीचा ग्लास घरी जर असेल तर तो समोर पाण्याने भरून ठेवायचा. अगरबत्ती लावायची, आयुर्वेदिक मिळते, आणि ती विभूती त्या पाण्यामध्ये पडली पाहिजे अगरबत्ती. आणि आसनावरती बसायचं, आधी एकच माळ घ्यायची, श्री SwamiSamarth.
त्यानंतर तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि ती जी विभूती पडणार आहे त्या तुमची पूर्ण सेवा झाल्यानंतर ते पाणी तुम्ही घ्या, घरात सर्वांना द्या, कोणी जर बीमार पेशंट असेल त्याला सुद्धा पाजा. ओके, असं लगातार 11 दिवस करा 31 मार्चपर्यंत, प्रगट दिनपर्यंत. बघा संकट दूर होतील. तसंही रोजही करा, तुम्हाला वेळ मिळतो ना तर करा. घरात सगळ्यांना क्लिनिंग करा. बघा आपण कोणाचे विचार नाही बदलू शकत घरामध्ये, आपले मुलं, मिस्टर, पण तुम्ही ईश्वराच्या थ्रू त्यांना थोडं तरी शांत करू शकता. बाकी काही ईश्वर बघेल. तारक मंत्रात काय शक्ती आहे हे तुम्ही स्वतः अनुभवून घ्या. खूप जणांना चांगले रिझल्ट आहे, खूप जण मला फीडबॅक देतात की ताई आम्हाला पण असाच रिझल्ट आलाय. म्हणून म्हणते श्री SwamiSamarth या शब्दात सगळं काही आहे. ज्यांना समजलं त्यांना समजलं. धन्यवाद.